आम्हाला पैसे बी चालू नाहीत. आम्हाला ह्या लाडक्या बहिणीच्या वक्ती या लेकरला साप चावला, आम्ही कोणचं बी कराय नाही. आम्हाला 60 वर्षाचे बी पैसे नाहीत. आणि हो का या लेकरला 3.5 लाख रुपये गेले. हो का तुम्ही आता मायबाप आमचे बाप तर आणखी बघायला बी आला नाही, कामावर आहे. आम्हीच आहो दोघी सासू.
काय मत आहे आजी? पगार चालू आहे का?
पगार बंद केलंय काय की 10-12 वर्ष झालं.
का बरं?
चालू होते तर बंद केलंय.
पगार बंद झाली आहे का?
होय ना गेली.
हा हा, तुमचं काय मत आहे?
मला पगार नाही.
आम्हाला तिघीला बी नाही.
पगार बंद केलाय का?
नाही, कुठंच कराय नाही, नाही बंद केलंय.
बरं बरं, काय मत आहे तुमचं? काय मत आहे ताई?
काय नाही साहेब, मी गरीब घरची हा. माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर बी परिणाम आहे, दोन मुलाच्या बी. मला दवाखान्यात नाही, पैसा नाही, अडका नाही, पोरग येत नाही.
साहेब, बाबाळदऱ्यामध्ये काम नाही, गाव सोडलं तर गावाबाहेर काम नाही आणि परत गाव सोडून राज्य सोडून जावं लागेल साहेब. इथपर्यंत आमची दुर्दशा झाली.
जुने नेते कधी आले नाहीत का भेटायला?
कधीच नाही, कधीच नाही. आम्ही इथनं पुण्यात गेलो, पुण्यात पण काम लागत नाही आणि पुण्यातनं आम्हाला बाहेर जावं लागतं आता काम.
ह्या सगळ्या गोष्टीला कार्यकर्ते जबाबदार आहेत. कार्यकर्त्याचं सुद्धा काम आहे की बाबा आमच्या गावात गोरगरीब कसा जगतो, शेतकरी कसा जगतो, आमच्या मतदारसंघामध्ये आज शिकलेल्या पोराला रोजगार आहे का, शेतकऱ्याला रोजगार आहे का, स्मशानभूमी आहे का, रस्ता आहे का, हे गायडन्स कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. जे की आपले आमदार असतील, खासदार असतील, अशांना गायडन्स करायला पाहिजे. कार्यकर्ते फक्त त्यांचा स्वार्थ बघतात, काम देणे, काम घेणे, विकणे, काय काय ते भानगडी पुढे आहेत. आणि
आई वडिलाला सोडून जावं लागतं, एवढी परिस्थिती आमची बेकार झाली.
दोन्ही काढून या साहेबाला करायचं मग.
बरं, का बरं?
ते दोघं बी काही काम करणार गेल्यात.
खराब झाले, तळ्यावर जाण्यासाठी रस्ता नीट नाही.
तुम्हाला इकडे यायला जायलाही रस्ता नाही? मग शाळेतले लेकरं कसे जातात?
असंच खड्डा आहे.
तुमच्या गावाला एसटी पण नाही म्हणून?
नाही नाही, एसटी नाही.
एसटी पण नाही.
नाही. हो, बदलायचं बिलकुल. हो,
आमदारकी बदलून द्यायचे आमदार, आमदार आम्हाला बदलून द्यायचे आमदार.
बदलायचंच आहे?
हो, नक्की बदलायचं.
सर, आता आमदार कुठला बी निवडून आला तर गावाकडे येतच नाही, इकडे भेटच होत नाही आपल्या कधी. कुठली सुविधा नाही, एसटी नाही, रस्ता खराब आहे, पाण्याची सोय नाही बरोबर.
जवळच्या कार्यकर्त्यांना भीती वाटण्याचं कारण म्हणजे त्यांची दुकानदारी बंद होणार आहे, दुकानदारी बंद होणार आहे. आणि त्याच लोकांना भीती वाटायला लागली की बाबा दुकानदारी बंद झाल्यानंतर आमचं काय, त्यांना त्याच्या भीती म्हणजे ते वाटायला लागले.
आपल्याला यावर्षी म्हणजे यावेळेस दोन्ही वेळेस उमेदवार आम्ही बघितलेले आहेत, त्यासाठी यावेळेस काहीतरी बदल व्हावा.
टक्के परिवर्तन आणायचे.
जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
काय अजिबात त्याचं तोंड बघू वाटणार झालं, त्याच्यात काय प्रश्न?
रस्ता नाही, काहीच नाही.
काहीच नाही. बघितला ना तुम्ही, येताना बघितलं असं, तुम्ही येताना बघितला रस्ता आहे का नाही ते.
बदलायचं 100%.
शाळे 90 100 101%. त्याच्यात काय?
काय म्हणणं आहे?
6 महिने तलावाचं पाणी उभारतंय, जायला जनावरला येत नाही, माणसाला येत नाही.
स्मशानभूमीचे कामं नाहीत, पुन्हा घरकुल बरोबर नाहीत.
सोयाबीनला भाव द्यावा सरकारला एवढीच विनंती आहे.
यावेळेस बदलायचं?
हा, यावेळेस बदलायचे आम्हाला. दरवेळेस तेच नेते आहेत. यावेळेस आम्हाला उत्तमराव वाघ साहेबांना आम्हाला फुल पाठिंबा राहील आमचा. माझा तर राहील, पण आमच्या गाववाल्याचा पण फुल पाठिंबा राहील उत्तमराव.
आम्हाला वाघ साहेबच पाहिजे. गावाचा विकास आता पण कोणी केलाही नाही, त्यामुळे आम्हाला वाघ साहेब पाहिजे.
बदलायचं.
माझं बोधयार समाज मंदिर, हा पाण्याची करा आणि आम्ही तुम्हाला मत. महिला आमची बकळ आहे, बचत गट आहे, तर बचत गटाचं नाव
पाण्याची सोय करा. प्यायचा तापलं हा, एकच पाणी आहे प्यायला.
काय मत आहे ताई तुमचं?
इकत पाणी आहे साहेब, आम्हाला इकत पाणी आहे प्यायला.
पाणी आहे का आज?
वायगाव पाणी येते आम्हाला, वायगाव पाणी येते. 15 रुपयाला.
भूमी पाहिजे, बाबासाहेबांचा पुतळा पाहिजे, रस्ते पाहिजेत.
काय म्हणलो?
आम्हाला रस्ते पाहिजेत, पाणी पाहिजेत, स्मशानभूमी पाहिजेत.
नाही स्मशानभूमीचा. हा, एवढा आमचं मत घ्या, आम्हाला समधी सोय करून द्या.
बँकेला तेवढं तुम्ही हे करा, बँकेचे अधिकारी लोक काम करणार गेले.
रस्ता नाही.
यावेळेस बदलायचंय का?
बदलायचा.
जुन्याला द्यायचं नाही?
जुन्याला द्यायचं नाही.
का बरं?
कामच कोणतंही करणार.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आत्ता गावामध्ये तुम्ही ऐकल्या जनतेच्या समस्या बाभळदरा गावामध्ये की बाबा जनतेला आज आपल्या त्या ह्या गावामध्ये पिण्याचं पाणी नाही, जे आमचे शिकलेले पोरं आहेत त्यांना रोजगार नाही. आता शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा आमच्या शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. तरी म्हणजे असे जे गंभीर प्रश्न आहेत जे आपल्याला जगण्यासाठी मूलभूत सुविधा लागतात. गेल्या 77 वर्षामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्या गोरगरिबाची अवस्था काही सुधारायला तयार नाही. ह्याचे कारण म्हणजे आपल्याकडलं महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी राजकारण, जे की आमच्या गोरगरिबाला जे की आमचा गोरगरीब जगला पाहिजे हा त्यांचा उद्देश नाही. फक्त त्यांना सत्ता कशा पाहिजे की त्यांना फक्त सत्तेवर बसण्यासाठी, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे मिळवण्यासाठी. पण आमच्या गोरगरिबाचं काय, हे प्रश्न जनतेचं. ते तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सरकारपर्यंत जायला पाहिजे, सरकारला कळायला पाहिजे की जे निसर्गाचं पाणी फुकट असतं त्या पाण्याचं सुद्धा या गावामध्ये आयोजन नियोजन नाही. म्हणजे विचार करा आपला महाराष्ट्र कुठं आहे. तुम्ही जनता काय बोलले ते बघू.
मतदान करणारी ही जनता असते. नेते कधी होतात, नेता कधी होत असतो ह्यांनी मतदान केल्यानंतर. जेव्हा लोकशाही पद्धतीनं मतदान केल्यानंतर नेता होत असतो. मग जनता काय बोलायला लागली आहे, किती गंभीर प्रश्न आहेत, मग ह्यांनी किती हजार कोटीचे कामं आणले, कसे आणले, काय काय केले, हे आणखी पुढे सांगायचे आहे तुम्हाला. अगोदर तुम्ही फक्त आता जनतेचे प्रश्न बघा की बाबा जनता किती त्रस्त आहे ते आज महागाईमुळं, म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जनता म्हणजे काय करावं, घर कसं चालवावं, हे सगळ्या गोष्टी म्हणजे पेचात पडलेले आहे. आणि येणाऱ्या 2024ला जनता दाखवणार आहे की बाबा आमच्या गोरगरिबातला आमदार निवडून आम्हा विधानसभेवर पाठवून त्यांना एक कामं करून घ्यायची आहे. तुम्ही आत्ता माझ्या सभेला बघितली गर्दी, होतो ना भविष्याती गर्दी, जे की म्हणजे अशी विराट सभा जे की कल्पना करू शकत नाही. ह्याचं कारण म्हणजे जनतेला एक माझे विचार आवडले.